कृपया ज्या ज्या मान्यवरांची नावे घेण्यात येणार आहेत त्याच लोकांनी स्टेजवर यावं. वंचित बहुजन आघाडी ओबीसी मेळाव्याच्या यात्रेनिमित्त जे जे पदाधिकारी रॅलीमध्ये उपस्थित होते, महाराष्ट्रभर फिरत आहेत, त्याच लोकांनी मंचावर उपस्थित व्हावं. नांदेड जिल्ह्याचे वंचित बहुजन आघाडीचे पदाधिकारी व ओबीसी आरक्षण यात्रेमध्ये जे लोक बाळासाहेबांसोबत आहेत त्याच लोकांनी मंचावर उपस्थित व्हावं, विनंती आहे.
हॅलो, व्यासपीठावर कृपया या ठिकाणी अरुणजी सोनटक्के ज्यांचं नाव घेतील अशाच मान्यवरांनी स्टेजवर बसायचे. स्टेज या ठिकाणी संक्षिप्त स्टेज आहे, तेव्हा काही मोजकेच मान्यवर या व्यासपीठावर विराजमान होतील.
हा कार्यक्रम करून घेऊया. सर्वांना विनंती आहे, पाठीमागे खुर्च्या आहे, खुर्च्यावर बसून घ्यावं. मधात कोणी उभं टाकू नये, मागच्या लोकांना दिसणार नाही. उभा टाकलेल्या सर्व ओबीसीच्या सर्व कार्यकर्त्यांना विनंती आहे, आपण खुर्च्यावर बसून घ्यावं आणि बसत नसेल तर पाठीमागे उभं टाकावं. समोर येऊन कोणी उभा टाकू नये. वंचित ओबीसी सर्व बाबासाहेब आंबेडकरांचा, बाबासाहेब आंबेडकरांचा एकच पर्व, एकच पर्व.
ओबीसीचा लढा हा भेटलाय बाबा सुसाट वारा सुटलाय. ओबीसीचा लढा हा भेटलाय बाबा सुसाट वारा सुटलाय. ओबीसीचा लढा हा भेटलाय बाबा सुसाट वारा सुटलाय.
लढा हा पेटलाय रे. ओबीसीचा लढा हा पेटलाय रे दादा, सुसाट वारा सुटलाय रे. ओबीसीचा लढा हा पेटलाय रे दादा, सुसाट वारा सुटलाय रे.
बाळासाहेब आंबेडकरांचा, बाबासाहेब आंबेडकरांचा.
झूम करू का?
हो, अशी बाजूला वाचायला आल्यानंतर कुणी उभं राहायचं नसतं. सगळ्यांनी खाली बसून घ्या. मोबाईल बंद करा, खाली बसून घ्या. शिट्या मारणं पहिल्यांदा बंद करा. खाली बसा, खाली बसा, एक खाली बसा, तुमच्या समोर खाली बसा, खाली बसून घ्या. स्टेजच्या बाजूचे आहेत त्यांनी खाली बसून घ्या. खाली जा, चला चला, खाली जा, चला खाली जा, खाली बसून घ्या,
तुम्हाला प्रेम जमते का नाही?
खाली बसून घ्या सगळे.
सेंटरला राहू द्या. खाली मोबाईल यायचा का? थांबा, मला पुढे जाऊ द्या.
जे समोर उभे आहेत त्यांनी सगळ्यांनी खाली बसून घ्या, खाली बसून घ्या सगळ्यांनी.
आला नाही रे. सर, थोडं स्टँड खाली गेला घ्यायचा. थोडं स्टँड खाली गेला सर.
सगळे खाली बसून घ्या. फक्त इथे फोटोग्राफर राहतील, दुसरं तिसरं कोणीच राहणार नाही. फक्त फोटोग्राफरच राहतील, उरलेलं कोणी राहणार नाही.
सर्वांना विनंती आहे, आपल्या वंचितांचे बहुजनांचे नेते आदरणीय बाळासाहेब आंबेडकर आपल्या माळा कोळी गावामध्ये आले. एकदा जोरदार टाळ्या वाजवून साहेबांचं स्वागत करा.
वंचित बहुजन आघाडीचा, बाळासाहेब आंबेडकर संघर्ष करो. ओबीसी के सम्मान में बाळासाहेब मैदान में, ओबीसी के सम्मान में. अरे एकच पर्व, अरे एकच पर्व. अरे तख्त बदल दो, ताज बदल दो, बेईमानों का राज बदल दो. तख्त बदल दो, ताज बदल दो. सगळे दोन्ही हात वर करून साहेबांना घोषणा देऊन सांगा, तख्त बदल दो, ताज बदल दो. अरे वंचित बहुजन आघाडीचा, बाळासाहेब आंबेडकर संघर्ष करो, बाळासाहेब आंबेडकर संघर्ष करो. एकच पर्व, एकच पर्व. गोपीनाथ मुंडे साहेबांचा, गोपीनाथ मुंडे साहेबांचा. येळकोट येळकोट, येळकोट येळकोट. महात्मा बसवेश्वरांचा, महात्मा बसवेश्वरांचा, माता अहिल्यादेवी होळकरांचा, ज्योतिराव फुल्यांचा. अरे येळकोट येळकोट. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा. या ठिकाणी आपल्या गावातील सर्व प्रतिष्ठित नागरिक आदरणीय नेते बाळासाहेब आंबेडकरांचे या ठिकाणी सत्कार स्वागत करत आहेत. आपल्या सर्वांना माझी विनंती आहे, स्टेजवर आहेत, कृपया ही आपली यात्रा पूर्ण महाराष्ट्रामध्ये जे जे ओबीसीच्या आरक्षणावर ज्यांचा वाकडा डोळा आहे, त्यांच्या सगळ्यात उरात धडकी भरवणारा एकच नेता आहे. ओबीसीच्या आरक्षणाला जर कुणी धोका पोहोचवणार असेल तर वंचित बहुजन आघाडी बाळासाहेब आंबेडकरांशी त्याला मुकाबला करावा लागणार.
ग्रामपंचायत बाळापुरेच्या वतीनं ग्रामपंचायत बाळापुरेच्या वतीनं सत्कार होत आहे.
आपल्या मन्याड नदीतल्या खोऱ्यातला खास सत्कार, खोबरा आणि आपल्या खारी खोबऱ्याचा सत्कार एकदा जोरदार टाळ्या वाजवून स्वागत करा. मी जे उभे लोक आहेत त्या सर्वांना विनंती आहे, आपण सर्वजण इथं जमलो आहोत. बाळासाहेब आंबेडकरांचं मार्गदर्शन ऐकायला आपण इथं उपस्थित आहोत. मी मंचावरच्या सगळ्या नेत्यांना, आमच्या सगळ्या वंचित बहुजन ओबीसी आपल्या सर्वांना खूप थोडं आपण सर्वांनी शांत चित्ताने आदरणीय त्यांचा वास बाळासाहेब आंबेडकर. मी आपल्या सर्वांना विनंती करणार आहे की ही यात्रा आता इथून पुढं लोहा आणि नांदेड जाणार आहे, पुढं वसमत, हिंगोली, कळमनुरी अशी पूर्ण महाराष्ट्रामध्ये यात्रा जाणार आहे. जरा वेळेचं भान ठेवून सर्वांना विनंती आहे की आदरणीय साहेबांना इथून आपल्याला लवकरात लवकर जाऊ द्या. जे गाडीच्या पुढे येतात त्या सगळ्यांना विनंती आहे, आपली गाडी पुढे गेली पाहिजे का नाही? या सगळ्या वंचितांच्या, बहुजनांच्या आरक्षणावर वाकडा डोळा ठेवणाऱ्यांच्या या सगळ्यांच्या छाताडावर आपली गाडी चालणार आहे की नाही? त्यामुळे गाडीच्या पुढे येऊ नका. मी या ठिकाणी या आपल्या आजच्या मेळाव्याचं ज्यांनी आयोजन केलेलं आहे, माझ्या पाठीमागे सर्वजण घोषणा द्या, बाळासाहेब आंबेडकर संघर्ष करो. दोन्ही या ठिकाणी आमच्या प्रदेशाध्यक्ष रेखाताई ठाकूर यांचंही जोरदार टाळ्या वाजवून आपण स्वागत करा. ज्या आपल्या ओबीसीचे वंचितांचे नेते आपले अविनाश भोसीकरजी आहेत, बारसकर साहेब आहेत, अविन आमचे शिवाभाऊ नरंगले आहेत, यांच्यासाठी सुद्धा एकदा जोरदार टाळ्या वाजवून त्यांचे आपण अभिनंदन करा. मी या कार्यक्रमाचं आयोजन करणारे आपले नेते चंद्रसेनजी यांना विनंती करेल की त्यांनी 2 मिनिटांमध्ये या मेळाव्याला शुभेच्छा द्याव्या.
एकच पर्व, एकच पर्व, ओबीसी सर्व. बाळासाहेब आंबेडकरांचा विजय असो, बाळासाहेब आंबेडकरांचा विजय असो, साहेबांचा विजय असो, साहेबांचा विजय असो. आज या माळाकोळी नगरीमध्ये ऐतिहासिक अशा होत असलेल्या ओबीसी मेळाव्याला उपस्थित असलेले वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष श्री बाळासाहेब आंबेडकर साहेब यांच्यासोबत आलेले वंचित बहुजन आघाडीचे प्रदेश अध्यक्ष ठाकरे आणि ओबीसी यात्रेचे समन्वयक अविनाशजी भोसीकर, या वंचित बहुजन आघाडीचे जिल्हाध्यक्ष शिवभाऊ नरंगले, या व्यासपीठावर उपस्थित असलेले संजयजी पवार साहेब, एवढ्याच या प्रसंगी सांगतो आणि.
आपण बाळासाहेबांना शब्द द्यावा, सर्वांनी हात वर करून ते येणार.
आदरणीय बाळासाहेब आंबेडकर, मंचावरील सर्व मान्यवर, मित्र हो, या देशामध्ये ओबीसीचं आरक्षण या ठिकाणी जाण्याच्या मार्गावर होतं. आदरणीय बाळासाहेब आंबेडकर ओबीसीचं आरक्षण वाचवण्यासाठी, तुम्हा आम्हाला बळ देण्यासाठी ही यात्रा घेऊन या माळाकोळी नगरीमध्ये आलेला आहे. मित्र हो, जे गोपीनाथरावजी मुंडे साहेबांनी त्यांच्या हयातीमध्ये जे काम केलं, त्यांचा पुढचा वारसा आदरणीय बाळासाहेब आंबेडकर या ठिकाणी घेऊन काम करत आहेत. एकीकडे बाबासाहेब आंबेडकरांचा वारसा आणि एकीकडे गोपीनाथरावजी मुंडे साहेबांचा वारसा घेऊन काम करत आहेत. मित्र हो, मी सगळ्या ओबीसीना या मंचावरून आवाहन करणार आहे की आता आपण सगळ्यांनी बाळासाहेब आंबेडकरांच्या पाठीमागे खंबीरपणे उभा टाकायचं. आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांना मी सांगू इच्छितो, साहेब, तुम्ही गेल्या वेळेस मला 12 दिवस अगोदर तिकीट दिलं. या माळाकोळी सर्कल मधून 8,500 मतं आपल्या इथल्या ओबीसी समाज बांधवांनी आपल्याला दिली. या माळाकोळी गावामध्ये 1000 रुपये मताचा रेट होता, पण या माळाकोळीनं 1800 मताची लीड या माळाकोळी गावामधून दिली आणि त्यांचे आभार मानण्यासाठी आदरणीय बाळासाहेब आंबेडकर या ठिकाणी आलेला आहे. बाळासाहेब आंबेडकरांनी या देशामध्ये मंडल आयोगापासून ओबीसीवर काम केलेलं आहे. मित्र हो, बाळासाहेब आंबेडकरांनी 100 आमदार ओबीसीचे निवडून निवडून आणण्याचा संकल्प या महाराष्ट्रामध्ये केलेला आहे. पहिला आमदार, सगळ्यात जास्त लीडचा आमदार या लोहा कंधार मतदारसंघातून आपल्याला आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांना द्यायचा आहे. आपण देणार आहात की नाही? देणार आहात की नाही? एवढं बोलतो आणि माझं भाषण संपवतो. जय भीम, जय बसव, जय शिवराय, जय मल्हार, जय भगवान.
यासोबत मी जरा वेळेचं भान ठेवून आपल्या सगळ्या या भागातल्या जबाबदार नेत्यांना विनंती आहे, थोडक्यामध्ये आपल्या गावाचे या परिसरातले अत्यंत सगळ्यांना परिचित असणारे नेते माऊली गीते साहेब हे आपल्याला विनंती करतो की 2 मिनिटामध्ये आपण कृपया शुभेच्छा द्या.
सर्व माझ्या जमलेल्या ओबीसी बांधवांना एक नम्र आवाहन करतो. आपण या कार्यक्रमाची खरंच मला थोडस वाईट वाटलं. आपलं गाव आहे, शिस्त पण आपण पाळली पाहिजे. ह्याच्यासाठी काम नाही आपल्याला. जो या कार्यक्रमाला उपस्थित असलेले आमचे तमाम बहुजनांचे, महाराष्ट्राचे लाडके नेतृत्व श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर या कार्यक्रमाला उपस्थित असलेले आमचे सन्माननीय नेतेगण, सन्माननीय व्यासपीठ, जमलेले माझे माता बंधू आणि भगिनींनो, साहेब, मी काही जास्त बोलणार नाही, मी फार मोठा कार्यकर्ता नाही, पण एक सांगतो तुम्हाला, सर्वांना समजावं. अविनाश भाऊ होते, गेल्या 12 महिन्यापासून असा एकही दिवस नाही की या ओबीसी समाजाला एकजूट करण्यासाठी वाडी तांडे गावात मी आणि आमची टीम सर्व राजकारण सोडून फिरत आहोत. आपण त्याचे साक्षीदार आहे. साहेब, मनापासून मी तुमचे आभार मानतो. या तमाम महाराष्ट्रातल्या ओबीसीला.
आपल्या आंबेडकरांच्या नेतृत्वात म्हणजे लोकसभेला जर आपले आधी 19 होते, 31 झाले, बरोबर आहे माऊलीजी? 19 होते, एक काउंटिंग चालू होती आणि समोरच्या रॅलीमध्ये सगळे भाजपचे कार्यकर्ते सामील झाले. काय म्हणले जाताना, काही झालं तर चला, आपलाच पाटील आला की म्हणजे काय झालं? टाळ्या वाजवायचा विषय नाही, टाळ्या त्यांनी वाजवल्या, जल्लोष त्यांनी केला, कारण कुणीकडून का होईना त्याच प्रस्थापित घरातला माणूस या जिल्ह्यातून निवडून गेला. मला माहिती आहे तुमचं मतदान नव्हतं तिकडं, थोडस होतं आपलं मतदान, पण मी तुम्हाला सांगतो बांधवांनो, लोकसभा जरी गेली असली तर विधानसभा जर आपण हातातून घालवली तर आपल्या लेकराबाळांचं भवितव्य धोक्यात आहे. धोक्यात आहे म्हणजे काय, ऑलरेडी गेलेलं आहे. 57 लाख सर्टिफिकेट वाटलेले आहेत. तुमच्या आमच्या हक्काचं आरक्षण सगळं गेलेलं आहे. तुमच्या हातात काही उरलेलं नाही. आता एकच उरलंय, जर ते सगळे GR रद्द करायचे असतील तर त्या विधानसभेमध्ये आपलेच आमदार पाठवावे लागतील, तुम्हाला आपलेच आमदार पाठवावे लागतील. त्यामुळं ओबीसीचा कोणताही पक्ष या राज्यामध्ये नाही. ना भाजप ओबीसीचा आहे, ना काँग्रेस ओबीसीचा आहे, ना राष्ट्रवादी ओबीसीचा आहे, ना शिवसेना आहे. सगळे माणसं त्यांचेच आहे.